Pachora तालुक्यातील वडगावची ओळख असणारा चारशे वर्षापूर्वीचा मायेची सावली देणारा वटवृक्ष अखेर कोसळला. पाचोरा तालुक्यातील वडगाव आशेरी येथील गेल्या चारशे वर्षापासून वडगाव गावाची ओळख असणारा आणि गावकऱ्यांना मायेची सावली देणारा वटवृक्ष अखेर आलेल्या वादळी पावसाने नुकताच कोसळला. वडगाव आशेरी गावात भला मोठा वटवृक्ष कोसळल्याने गावकऱ्यांमध्ये हुरहुर लागली आहे. तालुक्यात दिनांक अकरा जून रोजी रात्री आठ वाजता अचानक आलेल्या वादळी पावसाने दानादान उडवली होती. तुफान पावसाने तालुक्यात खूप नुकसान झाले. त्या दरम्यान वादळी पावसामुळे अखेर हा वटवृक्ष उन्मळून पडला होता. या वटवृक्षाची वटपौर्णिमा अखेरची ठरली. आपण बघत आहात आपले चॅनल झूम मराठी. आपल्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे आम्हाला कळवा आणि आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्कीच करावे.